Hello, my dear students.
Hi, teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game, and the name of the game is
Mind game.
Mind game. Correct. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's start a game. इकडे पहा, तुमच्यासमोर मी एक बाण बनवलेला आहे. तुम्हाला यापासून काय करायचं आहे ते सांगते. हां, आता बघा, या जी बाणाची दिशा आहे ती ह्या बाजूला आहे की नाही? हां, तुम्हाला कोणत्याही तीन स्टिक हलवून बाणाची दिशा बदलायची आहे. समजलं? कळलं का? बाणाची दिशा फक्त तुम्हाला बदलायची आहे. त्यासाठी तुम्हाला किती चान्स मिळणार? तीन चान्स. ओके, कार्तिकीपासून सुरुवात करूया. कार्तिकी बेटा, रेडी? ओके, स्टार्ट बेटा. कार्तिकी, किती चान्स मिळतील? तीन. Okay, start. बाणाची दिशा बदलायची आहे, बरोबर? बाण ह्या दिशेला आहे, हे की नाही? आता या दिशेने चाललेला आहे. आता कोणत्या दिशेने करायचा? या दिशेने. हां, चला, एक स्टिक तिने कुठे ठेवतीये बघूया आपण. ओके, एक. पुन्हा आहे तसंच ठेवायचं आहे का तुला? दुसरा चान्स. कोणती स्टिक घेणार आहेस? विचार कर. तीन चान्स आहेत तुझ्याकडे. ओके, सेकंड चान्स आणि one more chance, last chance. Okay, आता बघा, तिच्या बाणाची दिशा बदलली का?
हो.
बदलली, पण हे जे आहे की नाही, हा बाण वाटतोय का आता? नाही. पुन्हा बाण वाटला पाहिजे की नाही? फक्त बाणाची दिशा बदलायची, पण बाणाची मी जशी रचना केली होती तशीच पुन्हा रचना हवी. ओके, ठीक आहे, चल, वेल ट्राय बेटा. यानंतर आपण सरस्वतीला चान्स देऊया. सरस्वती बेटा, स्टार्ट. तीन चान्स आहेत हा सरस्वती तुझ्याकडे. ओके, पहिला चान्स, दुसरा चान्स, कुठे ठेवणार आहेस बघ. ओके, आणि लास्टचा चान्स आहे सरस्वतीकडे.
कुठे ठेवणार आहेस बाळा? ठीक आहे, पण हा काही बाण बनला का सरस्वती?
नाही.
नाही. चला ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूयात. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. समर्थ, तुझ्याकडे 3 चान्स आहेत हा बाळा. 2 चान्स झालेले आहेत. ओके, 2 स्टिक हलवलेल्या आहेत. ठीक आहे, बाणाची दिशा बदललेली आहे तुझ्या, पण बाण पुन्हा आहे तसाच तयार व्हायला पाहिजे असा विचार कर. बाण वाटतो का आता तो? नाही. ठीक आहे, चल काय हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊयात. अनुराधा बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया अनुराधाला जमतंय का. ओके, पहिला चान्स आहे. ओके अनुराधा, 1 2 3. अनुराधा, बाण तर बनलाच नाही बेटा तुला. बघ इकडे तू दिशा करायचा तुझा प्रयत्न होता, पण इकडे पण बघ ना, हा बाण झाला का तयार? नाही. चल वेल ट्राय बेटा, पण तू दुसऱ्यांना एक हिंट दिली आहे, बघू त्यांना जमतंय का आता. ठीक आहे, चल ओके, काय हरकत नाही. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, अनुराधाने आता तुला हिंट दिलेली आहे, विचार कर. आणि 3 चान्स आहेत बरोबर हा बाळा. ओके, पहिला चान्स, दुसरा, तिसरा, संपले चान्स. <laughs> बाण बनला का? नाही. चल काही हरकत नाही बेटा.
Teacher.
माही बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 3 चान्स आहेत माही तुझ्याकडे. ओके, पहिला चान्स, दुसरा चान्स, हां, आणि अँड the last chance. बघ आता बाण तयार झालाय का तुझा?
नाही.
नाही. चल तू प्रयत्न छान केला, पण तू इतरांना एक हिंट दिलेली आहे, बघू त्यांना जमतंय का आता बाळा. ठीक आहे, काही हरकत नाही. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. ओके, पहिला चान्स, आणखीन 2 चान्स आहे, दुसरा chance and the last chance. Oh very good Aryan, very nice. तू बरोबर केलेला आहे, फक्त ही स्टिक मी व्यवस्थित ठेवते. बघा बाणाची दिशा मगाशी या दिशेने तो चालला होता, आता मात्र बाण विरुद्ध दिशेने चाललेला आहे. व्हेरी गुड, आर्यनसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
आर्यन बाळा, कसं जमलं रे तुला?
मला
काय डोकं चालवलं का जरा? ओके, व्हेरी गुड, छान, and congratulations Aryan, very nice, very nice.
teacher.